आजचा दिवस खास आहे, महिलांच्या सामर्थ्यांचा, त्यागाचा आणि योगदानाचा उत्सव साजरा करण्याचा. स्त्री ही केवळ कुटुंबाची आधारस्तंभ नसून समाजाचाही आधार आहे. याच विचाराने आपण आज जागतिक महिला दिवस. किल्ला लढवला, जिजाऊंनी राजा शिवछत्रपती घडवला, महाराणी ताराबाईंनी महाराष्ट्र भूमीत रडवला.
ते आराध्य दैवत मा तुळजाभवानी, विद्येचे दैवत सरस्वती माता यांना नतमस्तक होऊन राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ, स्त्री शिक्षणाचे जननी आणि ज्यांच्या आज पुण्यतिथी आहे अशा मा सावित्रीबाई फुले, रणरागिणी झाशीची राणी, जिने इंग्रजांना सोळकी पळक करून सोडले, राणी लक्ष्मीबाई, राजमाता अहिल्याबाई होळकर, फातिमाबी, संत मुक्ताबाई यांना अभिवादन करत आजच्या या कार्यक्रमाच्या, महिला दिनाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या वरखेडी गावच्या उपसरपंच सौ प्रतिभा पाटील, सरपंच सौ सविता सोनवणे आणि सर्व, त्याचप्रमाणे पाचोरा वकील बार कौन्सिलच्या उपाध्यक्ष ॲडव्होकेट कविता राय साकडा, त्यांच्याबरोबर आलेल्या ॲडव्होकेट चंचल पाटील व सर्व सन्माननीय व्यासपीठ, महिला भगिनी आणि इथे समोर जमलेले माझ्या सर्व विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, आम्ही दरवर्षी आमच्या पिंपळगाव हरेश्वर पत्रकार संघाच्या वतीने महिला दिनाचं औचित्य साधत महिलांचं सत्कार गेल्या 7 वर्षापासून करत आहोत. परंतु थोडीशी खंत होती आम्हाला की सर्व एकाच ठिकाणी होत होते. ह्या वेळेला थोडंसं आमचं नियोजन चुकलं की आमचं 3 ठिकाणी कार्यक्रम झाला. भविष्यात आम्ही हा कार्यक्रम एका ठिकाणी करण्याचा प्रयत्न करू आणि सर्वसमावेशक अशा महिलांचा त्यात सहभाग व्हावा आणि आपण त्याचं हे करावं, त्यांचा यथोचित सन्मान करावा. माझ्या बऱ्याच दिवसापासून माझ्या मनात होतं आणि ते मला हे व्हायचं की आपण नारी शक्तीचा कुठेतरी सन्मान करावा आणि त्याचा प्रायश्चित्त मला गेल्या 3 वर्षात वारंवार आला की बा जर का एक स्त्री पुरुषाबरोबर असली तर त्याचं काय महत्त्व असतं हे फक्त मीच जाणू शकतो. आणि नारी धर्मपत्नी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आपण कर्तृत्ववान महिलांचा स्वागत करावं असं मनात घेतलं आणि आपण अवघ्या 1.5 तासात हा सर्व कार्यक्रम सेट करून आज इथे करत आहोत. दुनिया की पहचान है नारी, दुनिया की पहचान है नारी, हर घर की जान है नारी. दुनिया की पहचान है नारी, हर घर की जान है नारी. बेटी, बहन, माँ और पत्नी बनकर हर घर की शान है नारी. ऐसे इस नारी को त्रिवार अभिवादन करते हुए और आज के इस कार्यक्रम की शुरुआत करते हैं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, Garudzep Newsमध्ये आपलं स्वागत आहे. पाचोरा तालुक्यातील वरखेडी येथील ज्येष्ठ पत्रकार माननीय श्री रविशंकर पांडे यांच्या विद्यमाने महिला दिनाचे औचित्य साधून ज्येष्ठ पत्रकार रविशंकर पांडे यांच्या अर्धांगिनी स्वर्गीय सरोजिनी रविशंकर पांडे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ विविध क्षेत्रातील कर्तृत्वान महिलांचा सत्काराचा कार्यक्रम आज दिनांक 10 मार्च 2025 सोमवार रोजी वरखेडी येथील प्याराबाई धनराज बडोला माध्यमिक विद्यालयात यांच्या सहकार्याने पिंपळगाव हरेश्वर परिसरातील पत्रकार व मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडला. हा सत्कार समारंभाचा कार्यक्रम वरखेडी ग्रामपंचायतीचा उपसरपंच सौ प्रतिभा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. या कार्यक्रमात कर्तृत्वान सत्कारमूर्ती सरपंच सौ सविता सोनवणे, उपशिक्षिका श्रीमती SD Suryavanshi, Shrimati Meenakshi Ahire, मुख्याध्यापिका सौ उर्मिला पाटील, उपशिक्षिका आयशा बेगम शेख हुसेन, वैद्यकीय क्षेत्रातील वरखेडी येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुनीता पाटील, ॲडव्होकेट सौ कविता रायसाकडे, श्रीमती SA Bhamre, आशा गटप्रवक्ता सौ शोभा पाटील, बचत गटाच्या श्रीमती वनिता शिंदे, सफाई कामगार सौ मंदाकिनी उज्जैनवाल, कुमारी चेतना हिरे, श्रीमती बलकीस जान मुसीर शेख, श्रीमती PD Somvanshi, MJ Rathod व संगीता कराळे यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी परिसरातील सर्व पत्रकार, शाळेचे मुख्याध्यापक PR गरुड सरसह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी यांची उपस्थित होते. हे कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमारी चेतना हिरे व तडवी सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन शाळेचे मुख्याध्यापक सौ उर्मिला पाटील यांनी केले.
माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, अतिथी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, उपस्थित सर्व ब्युटिफुल आणि ब्रेव महिला, तसेच विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना माझा सलाम.
आज आपण सर्वजण इथं जमलो आहोत कशासाठी? सर्वांना माहितीच आहे, जागतिक महिला दिनानिमित्त. अहो, जागतिक महिला दिन म्हणजे काय, महिला म्हणजे काय, हा मोठा प्रश्नच असतो. स्त्री म्हणजे काय एखाद्याला विचारलं तर तो म्हणतो, अरे नुसता डोक्याला ताप रे बाबा स्त्री, काय आहे स्त्री, काय भांडण काय आहे, सतत नेहमी भांडणारी, दुसऱ्यांवर आरोप टाकणारी, कुणाला काय कुणाला काय शिव्या देणारी. अहो खरंच असं असतं का? स्त्री अशी असते का? ती कोणासाठी लढते, कुणासाठी झगडते? तुमच्या एखाद्याच्या मुलासाठी, स्वतःच्या मुलासाठी, आईसाठी, तिच्या नातवंडांसाठी अशी असते स्त्री. मी जेव्हा टीवायला होते ना, नाटा कॉलेज नाव ऐकलेलं असेल प्रत्येकाने, भुसावळ, त्या नाटा कॉलेजची मी प्रतिनिधी, मी विद्यार्थिनी त्या कॉलेजची. मला त्या कॉलेजमध्ये मी माझं पूर्ण शिक्षण केलं, 11वीपासून तर MA सेकंडपर्यंत माझं शिक्षण तिथंच झालं. तेव्हा कॉलेजमध्ये एक स्पर्धा ठेवण्यात आली. स्पर्धा होती स्वतःची कविता, म्हणजे स्वतः तयार केलेली कविता, स्वरचित कविता. तिथं आलेले सर्व शाळेचे, तिथं उपस्थित सर्व विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून आलेले होते. केनारखेडे, कोटेजा कॉलेज, बोडे महाविद्यालय, MJ college आणि आमच्या कॉलेजमधून मी एक प्रतिनिधी. स्वरचित कविता, माझी एक स्वरचित कविता होती, ती मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करते. तिला मला प्रथम पारितोषिक मिळालेलं होतं, ती मी तुमच्यासमोर मांडते. तुम्ही शांत चित्ताने ऐकावे, मला थोडासा वेळ द्यावा अशी मी नम्र विनंती करते. कवितेचे टायटल, एक स्त्री. स्त्री म्हणून जन्माला आली मी, जन्म देणाऱ्या आईलाच नकोशी झाली मी. मुलगा आहे वंशाचा दिवा, तर पण ती का नाही मी? होय, एक मुलगी म्हणून बोलते मी, होय, एक मुलगी म्हणून बोलते मी. अन्याय अत्याचार सहन करते मी, सहनशक्ती संपल्यास माता काली देखील बनते मी. मुलाला आपल्या पाठीवर बांधून इंग्रजांशी संघर्ष करते मी. होय, राणी लक्ष्मीबाई म्हणून बोलते मी, होय, राणी लक्ष्मीबाई म्हणून बोलते मी. स्त्रियांना शिकवणार होते मी, उद्याचे नव भारत घडवणार होते मी. मुलगा मुलगी असा भेदभाव नष्ट करून स्त्री शिक्षणात संघर्ष करते मी. होय, सावित्रीबाई फुले म्हणून बोलते मी, होय, सावित्रीबाई फुले म्हणून बोलते मी. हुंडा मागतात सासू सासरे दीर आणि ननद सुद्धा, शिव्या घालतात मला आणि माझ्या आई बापाला सुद्धा.
पण सहन करते हे सगळं मी. त्यांनी घडवलेल्या संस्कारांवर कुणालाच टीका करू देणार नाही मी. होय, एक नवविवाहिता म्हणून बोलते मी. होय, एक नवविवाहिता म्हणून बोलते मी. उठा, उठा, आता लढण्याची हीच वेळ आहे. ऋषींच्या संस्कृतीला जपण्याची हीच वेळ आहे. तन धन लुटले ते व्यापारी लुटता आहेत. मन स्वर्णवरखी विषगोळी फेकण्याची हीच वेळ आहे. पण हे सर्व लक्षात घेऊन सबका साथ सबका विकास करीन मी. होय, राष्ट्रपती म्हणून बोलते मी. होय, राष्ट्रपती म्हणून बोलते मी. घामाचे पैसे दान पेटीत टाकून भटांची घरे भरत नाही मी. तहानलेल्यांना पाणी, भुकेलेल्यांना अन्न देऊन त्यांच्यातच देव शोधते मी. होय, सिंधुताई सपकाळ म्हणून बोलते मी. होय, सिंधुताई सपकाळ म्हणून बोलते मी. शेतकऱ्यांचे दुःख जाणले मी, त्यांच्यावरच जास्त कविता केल्या मी. काय मातीत राबणाऱ्याला जगाचा पोशिंदा देखील म्हणेल मी. होय, बहिणाबाई म्हणून बोलते मी. होय, बहिणाबाई म्हणून बोलते मी. चार भिंतींच्या आत राहून सुद्धा, चूल आणि मूल सांभाळून सुद्धा, स्वप्नांना माझ्या पंख देऊन भुरकन उडून जाईल मी. होय, एक स्त्री म्हणून बोलते मी. होय, एक स्त्री म्हणून बोलते मी. अशी ही माझी कविता आलेल्या सर्व प्रतिनिधींमधून मला प्रथम पारितोषिक मिळालं होतं आणि माझं इथं हे संपलेलं आहे. मला इथं बोलवण्यासाठी धन्यवाद सर. मला इतका सन्मान दिला त्याबद्दल सुद्धा सर्वांचे धन्यवाद. मनापासून धन्यवाद सर. Thank you. धन्यवाद.